मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा पार पडला खोपोली शहर व खालापूर तालुका शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं खोपोली शहरात राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या विशेष उपस्थितीत कार्यकर्ता मिळावा व भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला याप्रसंगी मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे कर्जत खलापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची विशेष उपस्थिती लाभली खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्यासह माजी नगरसेवक तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे आगामी येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुका व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेतं शिंदे गटाच्या माध्यमातून कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा खोपोली शहरात संपन्न झाला तसेच राज्याचे मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त करत नियुक्ती पत्रके देण्यात आली आहेत ताकद पूर्वीपासून आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हणूनच आम्ही तीनच्या तीन आमदार आलो आत्ता जे काही आलेले आहेत कुलदीप शेंडे आणि संदीप जाधव सॉरी दिलीप जाधव आणि त्यांचे असंख्य सहकारी हे आपले आमदार महेंद्रशेठ थोरवे आणि खासदार बारनेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी जिल्हाप्रमुख असतील प्रमुख असतील इतर काय पदाधिकारी असतील त्यांच्यावरती विश्वास ठेवून आज जो एवढ्या मोठ्या प्रमाणात जो प्रवे पक्षप्रवेश झालेला आहे ते येणारी पुढची आमची जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका असेल नगरपरिषदा असतील आणि खास करून खोपोली नगरपालिका त्याच्यामध्ये निश्चितच आम्ही बहुमताने विजय होऊ आमच्या नगराध्यक्षासहित आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही सर्व एकत्र काम करतो आहे आणि महेंद्र थोरवे यांचं जे काम आहे त्या कामाच्यावरती विश्वास ठेवून भरोसा ठेवून आज हे एवढ्या मोठ्या नेते मंडळीने आज प्रवेश केलेला आहे मी माझ्या रायगड जिल्ह्याच्या वतीने एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीने मी त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो अभिनंदन करतो जो काय एकनाथ साहेबांनी मुख्यमंत्री असताना शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आज आमचे आमदार आहेत आणि आमचे जे काय नेतेमंडे आहेत निश्चितच आम्ही ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू कारण जो शब्द दिला आहे कारण ते पूर्ण बेघर झाले होते बे भूमिहीन झाले होते आणि त्यासाठी आज आम्ही जो आज आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एकनाथ शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री दोघांनाही सांगतो आणि जे काय त्यांच्या राहिलेल्या काय बाबी आहेत त्या पूर्ण करून देण्याचा प्रयत्न करतो काय नाही ठीक आहे काही विरोधक आहेत त्यांचं काम आहे कर्तव्य आहे की आम्ही कुठं चुकतो आहे आणि ते आम्हाला कुठं पकडतं आहे पण हरकत नाही नाहीत एखाद्याची चुकून चूक झाली तर ती सुधारायला पण पाहिजे जाणून बुजून चूक होता कामा नये ह्या मताशी आम्ही समत आहोत आणि आम्ही त्याला सामोरं पण जातो आहे तसं काय नाही आहे आपल्या धर्मामध्ये देवधर्म पूजा अर्चा होम हवन हे आपण करतो त्यामध्ये काय एवढी काय काळजी करायचं कारण नाही ज्याला कर, कर नाही त्याला डर नाही आणि ठीक आहे आम्ही गोरगरिबांना सामोरं जातो आहे जा जा त्याच्यामुळे जे काय लोक आहेत बघत आहेत की चार चार वेळेला दोन दोन वेळेला हे आमदार निवडून येत आहेत आम्ही असेच नाही निवडून आलेलो आहे मेहनत करतो आहे काम करतो आहे गरिबांना सामोरं जातो आहे शेतकरी कष्टकरी सगळ्यांना आणि आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जो काय वारसा आहे तो पुढं शिंदे साहेबांच्या माध्यमातून चालवतो आहे आणि म्हणून करता विरोधकांना खटकत आहे आणि जे कुठं काय अशी चूक सापडते ते बघत आहे पण भेटाभेट होत नसते पूर्वनियोजित असेल तर मग ते पूर्वनियोजित ह्याच्याप्रमाणेच होतं पण ठीक आहे समोर आले भेटले काय बोलले म्हणजे सगळं झालं अशातला भाग नाही आहे आणि आम्ही सगळे महायुतीमध्ये जर भक्कम असू तर इतर कोणाला काळजी करायचं कारण नाही बघूया जर पालकमंत्री आम्ही झालो तर आम्ही फोडकू नाही तर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे काय ठरवतील ते आम्हाला मान्य आहे परंतु पालकमंत्री हे गोरगरीब जनतेच्या मनातली बाब आहे आणि ते पूर्ण करतील असं आम्हाला वाटतं आहे आज खोपोली शहरातील शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना सन्माननीय कुलदीप शेंडे असतील सन्माननीय दिलीप जाधव असतील सन्मान्य संदीप पाटील या सगळ्याच त्यांच्या सहकार्याने असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेनेनी या खोकोली शहरामध्ये जे शिवसेनेचं संघटन उभं आहे शिवसेनेच्या माध्यमातून मागील पाच वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये या कोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि त्यामुळे त्याची पोचपावती म्हणून कोपोलीच्या जनतेने मोठा लीड आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे हा तुमच्यासमोर सगळ्यांनी आपण पाहिलेला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेला आहे आणि आगामी हो घातलेल्या कोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही आणि माझे सगळे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत कुलदीप शेंडे दिलीप जाधव यांनी प्रवेश केल्यामुळे शिवसेनेची ताकद अजून या ठिकाणी खोपोली शहरामध्ये वाढलेली आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कुलदीप शेंडे यांचे वडील रामदास शेंडे यांचं फार मोठं योगदान खोपोलीच्या राजकारणामध्ये या ठिकाणी आहे सामाजिक कामामध्ये असेल त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी आहे आणि म्हणून या साऱ्या गोष्टींचा फायदा येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी असं सांगेल की ज्या या निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या पद्धतीने शिवसैनिक एक संघ होऊन ही निवडणुकीला खोपोली नगरपालिकेच्या समोर जाणार आहेत कुलदीप शेंडे असतील दिलीप जाधव असतील यांच्या रूपाने शिवसेनेची ताकद या संपूर्ण खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाढणार आहे आणि ह्याच माध्यमातून खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल्यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे कसं आता ते पराभव त्यांचा झालेला आहे आणि पराभवाने ते हातबल झालेले आहेत त्यामुळे चुकीच्या पद्धतीच्या कमेंट्स त्यांच्या माध्यमातून सगळ्यात सुरू आहेत आम्ही मात्र विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून चुकीच्या कमेंट्सला आम्ही त्या ठिकाणी उत्तर देत नाही आम्ही जे उत्तर जे आहे ते विकासाच्या माध्यमातून देणार आहोत आम्ही चांगलं काम या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे त्यामुळे आता विरोधकांकडं कोणताही मुद्दा त्या ठिकाणी राहिलेला नाही पराभव त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि तरीसुद्धा त्या चुकीच्या पद्धतीने ते वलगणा त्या ठिकाणी करत आहेत आता एकदा विजय विजय असतो एकदा विजय झाल्यानंतर तुम्ही परत सांगता का तुम्ही राजी राजीनामा द्या आम्ही कशासाठी राजीनामा द्या जर तुम्ही आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन पराभवाचं आत्मचिंतन जर आपण त्या ठिकाणी केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या चुका कुठं झालेल्या आहेत किंवा आपण अपक्ष उमेदवार अलायन्स असताना आपण त्या ठिकाणी उभे राहिलात आणि त्यामुळेच आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि म्हणून आपण आत्मचिंतन करावं असं मी विरोधकांना या ठिकाणी सांगेन नाही ज्या पद्धतीने राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं की, की राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना अजितदादा पवार राष्ट्रवादी अशी अलायन्स असतानासुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी उमेदवार सुनील तटकरेंनी सुद्धा घाऱ्यांच्या रूपाने उभा केला आणि या ठिकाणी अलायन्स असतानासुद्धा अलायन्सचं पालन त्या ठिकाणी त्यांनी केलं गेलेलं नाही आणि म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही अलायन्सचं पालन विधानसभेला केलेलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि आर पी आय अशी महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी लढणार आहोत परंतु राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची अलायन्स या ठिकाणी या मतदारसंघामध्ये तरी होणार नाही असं जाहीरपणे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यामुळं आम्ही विरोधकांना सांगितलेलं आहे की जर आमची या ठिकाणी अलायन्स आहे परंतु जर तुम्हाला एवढी जर राजकारणाची खुमकुमीत या ठिकाणी असेल तर मी त्यांना सांगेल की प्रत्येकाने तुम्ही राष्ट्रवादीने पण स्वबलाव हो त्या ठिकाणी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्याला लढवाव्यात आम्ही सुद्धा या ठिकाणच्या सगळ्या निवडणुका स्वबलाव त्या हो ठिकाणी लढू एकदा काय ते दूध का दूध पाणी का बघा पा। प्रवेश करताना जो उत्साहाचं वातावरण होतं आणि मेन म्हणजे प्रवेश करण्याचं उद्दिष्ट असा की गेले पाच वर्षापासून महेंद्रजी थोरवे यांचा जो कार्यक्रम कार्य ह्याचा जो धडाका झालेला आहे जो निधी देण्याचा धडाका असेल खोकोलीच्या विकासाबाबतीत त्यांचं नियोजन असेल आणि त्यांचं जी संकल्पना आहे खोकोलीला भविष्यात एक वेगळ्या टप्प्यावर न्यायची त्या माध्यमातूनच मी माझ्या सर्व सहकारी जे मी भाषणातसुद्धा नाव घेतलं होतं सुनील भाऊ असतील बी बी असतील अवसरमोल साहेब असतील आणि सर्व श्रेष्ठ मंडळी जे आ, आता मला नाव घेता घेताना बऱ्याच लोकांचं या लोकांच्या नेतृत्वाखाली आनंद वाटतो काम करायचा पुन, कारण सा। सा की ती जुनी सहकारी होती आणि त्यांच्याबरोबर आता पुन्हा एकदा कामाची सुरुवात करायची बघा आता मी खरं तर कुठल्याच टीकेला उत्तर देणार नाही आहे टीका करण्याचा प्रश्न नव्हता खरा मी बारणे साहेबांचं त्यांनी सांगितलं की बारणे साहेबांचं काम कुलदीप शेंडेंनी केलं तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बारणे साहेबांचं काम हे महायुतीच्या माध्यमातून साहेब उभे होते त्याचबरोबर महेंद्रजी थोरवे साहेबसुद्धा महायुतीच्या माध्यमातूनच उभे होते तर मी कोणाचं काम केलेलं आहे महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये आहे आपल्याला ते जाणीव आहे मग मी कोणाचं काम केलेलं मी त्यांचंच काम करणार ना आणि मग जर आपल्याला जर एखाद्या का कामाची जर चांगली पोचपावती मिळत असेल आमदार साहेबांकडून आणि विकासाच्या बाबतीत त्यांचं धोरण जर पटत असत तर पक्ष प्रत्येकाची वैयक्तिक भूमिका असते की त्यांनी काय करावं आणि हो, काय करावं हो। तर मला आता त्यांच्या कामाची पद्धत आवडलेली आहे आणि शिवसेनेचा जो आता जी संघटना आहे सुनील भाऊ आणि बाकी सर्व जे वाढवत आहेत तर त्यांच्याबरोबर काम करण्याची परत पुन्हा माझी इच्छा पूर्ण झाली दाल, इच्छा झालेली आहे त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे नगरपालिकेच्या बाबतीत मी एवढंच सांगत की उगंच मला वलगाण्या कुठल्याच प्रकारच्या करायच्या नाही आहेत की आमचे आता दहाचे पंचवीस होतील तीस होतील जो काय विजयी मेळा होतील हे आमचे सर्व सिनियर सिनियर मंडळीच त्यालाच पूर्णपणे एकदम कडक उत्तर त्यांच्याकडून असणार आहे मी कुठल्याही प्रकारची संख्या सांगत नाहीत विजय मेळाला आमचं फक्त एकच अट्टा असणार आहे की मेळाला एकनाथ जी शिंदे साहेबांना आम्ही बोलवणार आणि आमच्या सहकार्याच्या माध्यमातून खोकोली नगर परिषदेवर पूर्णपणे भगवा झेंडा फडकवणार त्यामध्ये युतीचासुद्धा मोठा सहभाग असणार आहे